दोनशे सत्तर दिवसाचा संसार. होय, तुम्ही टायटल बरोबर पाहिलं. social voice या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दोनशे सत्तर दिवसांचा संसार पोलीस स्टेशनमधून कोर्टामध्ये येण्यासाठी लागले आठशे पन्नास दिवस, म्हणजे फक्त नऊ महिन्याचा संसार. कोर्टामध्ये केस गेली, त्यासाठी लागले अडीच वर्ष. लग्नानंतर काही दिवसातच समजण्यात आलं की आपली फसवणूक झाली आहे. त्यामुळे फसवणूक झालेल्या गोष्टींची विचारणा करण्यात आली. त्यावर त्या स्त्रीला त्रास देण्यात आला. त्यानंतर तिने खूप वेळा जाऊ दे, आता झालेल्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपण त्याला काही करू शकत नाही, त्यामुळे संसार वाचावा आणि तो टिकावा म्हणून खूप खूप प्रयत्न केला. पण एकतर एक व्यक्तीचं खोटं बोलणं संपूर्ण आयुष्य खराब करू शकते. एका व्यक्तीच्या खोटं बोलण्यामुळे किती जणांचे आयुष्य खराब होतं. कितीही स्त्रीने सावरण्याचा प्रयत्न केला तरी दोष तिलाच तिलाच दिला जातो. त्यावर तिने करावं तरी काय? आत्महत्या केली, तिचं मरण जरी झालं तरी नावं तिलाच ठेवली जातात. त्यामुळे केस केली तरी तिलाच नावं ठेवली जातात. कोर्टाकडून व पोलीस स्टेशनकडून व इतर काही संस्थांकडून केस कोर्टामध्ये जाऊ नये यासाठी खूप प्रयत्न केले जातात, पण शेवटी नाईलाजाने काहीच होत नसल्याने केस ही दाखल करावी लागते. पोलीस स्टेशनमधून कोर्टामध्ये केस येण्यासाठी लागले आठशे पन्नास दिवस. यामध्ये काय काय झालं ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात.